राष्ट्रवादीचे नेते जितेंद्र आव्हाड यांच्या कृत्याचा निषेध. पैठणचे भाजपा कार्यकर्त्याकडून जोडे मारो आंदोलन. महाड येथील आंदोलनात मनुस्मृती जाळत असल्याचा स्टंटबाजीच्या नाटकात महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो फाडल्यामुळे गुरुवारी पैठण तालुक्यातील भाजप पदाधिकाऱ्यांनी शरद पवार गटाचे राष्ट्रवादीचे नेते जितेंद्र आव्हाड यांच्या फोटोला जोडे मारून आंदोलन केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो फाडणारे राष्ट्रवादी नेते जितेंद्र आव्हाड यांच्या कृत्याचा निषेध गुरुवार रोजी पैठण येथील बसस्थानक चौकामध्ये फोटोला जोडे मारून आंदोलन केले. दिनांक 29 मे 2024 रोजी महाड येथील क्रांतीस्तंभाजवळ जितेंद्र सतीश आव्हाड यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा फाडून विटंबना केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्याबाबत त्यांचे विरुद्ध अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यान्वये गुन्हा दाखल करून कठोर कार्यवाही करण्यात यावी, यासाठी भाजपा पैठण शहराच्या वतीने पैठण पोलीस स्टेशन येथे निवेदन देण्यात आले. यावेळी तालुका अध्यक्ष लक्ष्मण आवटे, ओबीसी शहर अध्यक्ष गणेश डुकरे, माजी नगराध्यक्ष सूरज लोळगे, शेखर पाटील, महेश जोशी, गणीभाई बागवान, भाऊसाहेब बोर्डे, प्रशांत आव्हाड, एकनाथ जाधव, आकाश कुलथे, सुरेश गायकवाड, वैभव पोहेकर यांच्यासह या आंदोलनात मोठ्या प्रमाणावर शहरातील व तालुक्यातील भाजप पदाधिकारी सहभागी झाले होते. आपण पाहत आहात BJ star news. BJ star न्यूजसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह न्यूज ब्युरो रिपोर्ट, पैठण, छत्रपती संभाजीनगर.